तालुक्यातील आश्वी खुर्द गावातील शासकीय वाळूसाठी केलेला रस्ता शेतकऱ्यांच्या मुळावर. आश्वी खुर्द गावचे सांडपाणी थेट शेतात. न्याय न मिळाल्यास शेतकऱ्यांचा आत्मदहन करण्याचा इशारा. विद्यमान महसूल मंत्री यांना देखील दिले होते निवेदन. संगमनेर तालुक्यातील आश्वी खुर्द गावातील पश्चिमेस असलेल्या मस्जिद कब्रस्तान नजदीक पानात ओढ्यात शासकीय वाळू काढण्यासाठी महसूल विभागाने ठेकेदारास हाताशी धरून रस्ता केला होता. यावेळी ओढ्याची शासकीय लांबी रुंदीचा ताळमेळ न घालता गावच्या सांडपाण्याचा गटरीसह लगतच्या शेतकऱ्यांचे सुमारे शंभर फळझाडे व उभ्या पिकाचे नुकसान, शेतकरी यांची व्यथा.
मी इन्ने छन्नूभाई सय्यद. गावाचे साईड गटारचे पाणी, पाटपुरवठा नंबर दोनचे पाणी, सं- पावसाचे पाणी माझ्या क्षेत्रात येऊन शेत पा- विहिरीचे पाणी नादुरुस्त होत होते, दूषित होत होते. त्याच्यामुळे मी आमरण उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर ग्रामपंचायतनी, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी तातडीनं दहा पाईप टाकून तात्कालीन स्वरूपात नाली खोदून ते पाणी नदीला काढून दिले. त्याच्यानंतर मध्यंतरी वाळू डेपो, शासकीय वाळू डेपो या ठिकाणी आपल्या गावात, आमच्या गावात आलेला असून त्यानंतर वाळू ठेकेदारांनी आणि तहसील, तलाठी आणि मंडलाधिकारी यांनी तो रस्ता रुंदीकरण करून तो साईड गटार बुजवण्यात आली. त्याच्यामुळे गावाचं सांडपाणी, पावसाचं पाणी आता देखील माझ्या शेतात येऊन शेतातले पीक नादुरुस्त झालेले आहे. पूर्ण कपाशी आणि चारा पीक पूर्ण अं, उबळून गेलेलं आहे. त्याच्यामुळे माझी मानसिक हानी आणि नुकसान देखील, आर्थिक नुकसान देखील झालेलं आहे. मी अति वेळोवेळी यांना निवेदन देऊन, वेळोवेळी सांगून यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. मी ग्रामपंचायतकडे गेल्यानंतर ग्रामपंचायत सांगते की महसूलनं आम्ही केलेला चर बुजून टाकला. मी महसूलकडे गेल्यानंतर तलाठी आप्पा सांगतात की हे पाणी गावाचं आहे, आम्ही करायचं काय? ना महसूल खातं आमचा विचार करीना, ना ग्रामपंचायत आमचा विचार करीना. याचं कारणच काही कळना आम्हाला. आम्ही अल्पभूधारक असल्यामुळे आमची मानसिक नुकसान झालेले आहे. पूर्णतः माझ्या प्रपंच, माझा पूर्ण उदरनिर्वाह या शेतीवर चाललेला आहे. या जमिनीवर आलेल्या कापसाचं आणि चारा पिकाचे नुकसान झाल्यामुळे माझे आर्थिक नुकसान झालेले आहे. याचं वेळोवेळीच बंदोबस्त न केल्यास, वेळोवेळी याची सूचना देऊन देखील याचा उप- इलाज न केल्यास आणि माझी झालेली नुकसानची भरपाई न दिल्यास मी आत्मदहन करायला तयार आहे.
पिकात मुरुम टाकून रस्ता काढण्यात आला. त्यामुळे पावसाच्या पाण्यासह गावाच्या सांडपाणी विहिरीत झिरपल्याने पाणी दूषित झाल्याने शेतकऱ्यांनी पत्रकारद्वारे हा प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला. अनेक वेळा निवेदने देऊनही काम काही होईना. आता तरी सरकारला जाग येईल का, असा प्रश्न त्रस्त नागरिकात उपस्थित केला जात आहे. तिरंगा न्यूजसाठी अझर शेख. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना फॉरवर्ड करा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.